नमस्कार मंडळी, मी निवेल, काम करतोय फार्मामध्ये आणि मी जरा जाणार आहे झुडिओला, तर चाललो आहे तिकडे. हे बघा, रस्ता सगळा शांतच आहे. चाल साडेचार पाच वाजले. मंडळी, मी निवेल, काम करतोय फार्मामध्ये आणि आज आपण झुडिओमध्ये आलोय. जरा बघूया, काहीतरी एक जॅकेट घ्यायचं आहे मला. बघा, इथे ही असली जॅकेट आहेत काहीतरी. ठीक आहे, आपल्याला पसंत तर पडना झाल्यात. बघूया अजून कुठं काय आहे का. तर पुढं आहेत वाटतं, स्वेट शर्ट आहेत. काय यातलं तर काय पसंत पडना झाली. आलोय खरं खरं काय आपलं म्हणजे पसंत पडेल असं काय घावना झाले. बघूया काय घावते का. हुडकाय तर लागलोय, जॅकेट बिकेट काय दिसनाच झालं तिथं. सगळं स्वेट शर्ट आणि टी शर्ट हे ते आहे सगळं. बघूया काय मिळते का. हे बघा, स्वेट शर्टच आहेत सगळे. बघूया, नाही तर डी मार्टला जाऊया मग तिकडं पलीकडं. चला, जॅकेट काय मिळालं नाही आपल्याला. बघूया डी मार्टला जाऊन आता तिथं बघायचं जॅकेट म्हणजे मिळते का कुठं. नसलं तर मग तिकडं आपल्या इकडं कोल्हापूरला आल्यावरच घ्यायचं. बघू आता काय काय चालते. चला.